खालापूर मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी पहिली पंचवार्षिक योजना पुरी केलेली आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे हे शाखा प्रमुखापासनं, सरपंचापासनं, सभापतीपासनं आमदारकीपर्यंत पोहोचलेले आहेत. ह्या दोन तालुक्यात करोडो रुपयाची विकास कामं आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी केलेली आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की मोठे घोडेबाजार झाले, मानसिक आम्हा मंडळींना त्रास पण झाला. आम्ही मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आम्ही गावामध्ये कामाला लागतो. मी एक मारवाडी जैन समाजाचा माणूस असून पंचवीस वर्ष बिनविरोध सरपंच बावशीसारख्या ग्रामपंचायतीत राहिलो, परंतु ही अटीतटीची निवडणूक वेगळी होती. तुम्हाला आणखीन एक आश्चर्याचा धक्का बसेल की देवधर्म गुरु आपण सगळे मानतो, त्याप्रमाणे मी पण मानणारा माणूस आहे. मी आदल्या दिवशी खालापूर तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तेहतीस बोर्ड आमदार साहेब दुसऱ्यांदा निवडून आले म्हणून हार्दिक अभिनंदन जे मी तालुक्यात सगळीकडे लावले. ज्या वेळेला दीड वाजता एक हजार मतांनी जेव्हा घारेंचं लीड आलं कर्जतवरनं, मला बरेच लोकांचा फोन आले कुचेष्टाने की वालचंद शेठ लीड आले, तुम्ही कशाला व्हायरल केलीत बोर्ड? आणि म्हटलं झाशी अजून बाकी आहे, खालापूर आमचा तालुका बालेकिल्ला आहे म्हटलं. आणि त्या खालापूर बालेकिल्ल्यामध्ये एक हजार नऊशे नऊशेचा लीड तोडून वरती सहा हजार मतांनी आमदार साहेबांनी लीड घेतली. भले भले काँग्रेसचे पटोले काँग्रेसचे पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, बरे बरे लोक पडली आणि दीडशे शंभर मताच्या आघाडीने मंडळी निवडून आलेली आहेत. मला वाटतं रोहित पवार साहेब तर बॅलेट पेपर निवडून आले. म्हणून ही घोडदौड करत असताना आमदार साहेबांनी लीड कापून सहा हजार मतांनी विजय मिळवला आणि दुसरं पर्व चालू केलं. अजून याच्या पुढे सांगतो की मी उद्या अशीन नशीन, पण हॅट्रिक आमदार महेंद्रशेठ थोरवेची होणार आहे, या बाबतीत मला कुठलाही संकोच नाही. पण दिवसेंदिवस त्रासाला पुढे जावं लागेल. आता सुधाकर घारेंनी जो मानसिक आम्हाला त्रास दिला सगळ्या गोष्टीचा, सरळ सरळ लढत असले आमचा काय वाटलं नसतं. अजून पण आम्हाला त्रास होत आहे. अजून तो करेक्ट कार्यक्रम करायला निघालेला आहे. अरे लोकांनीच करेक्ट कार्यक्रम आपला केला आहे, आमचं काय म्हणणं नाही त्याच्याबद्दल. परंतु आम्हालासुद्धा आता बेसावध राहून जमणार नाही. अजून आमदार साहेबांच्या मागे मागे तालुका अध्यक्ष संदेश पाटील आणि तांबाटीचे सगळे कार्यकर्ते, बलकवडे असतील, सावंत असतील, मुंडे असतील, ह्या लोकांनी ही जी फळी आहे तांबाटीची, ही फळी कौतुकास्पद आहे. अनेक वेळा बोललो की ही फळी जर आम्हाला मिळाली असती बावशीमध्ये तर मी अजून दोन पावलं पुढे गेलो असतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या पत्रकारांचे, कारण वेळोवेळी पत्रकार लोकांनी आमदार महेंद्र शेठना प्रामाणिकपणे साथ दिली ती आज तगायत निवडून येण्याच्या अगोदर पुन्हा एकदा आपले पत्रकारांचे आणि सगळ्या कर्जत खालापूर मतदारसंघाने सगळ्यांचे आभार मानतो. आणि सर्वस्वी आमच्या भोलेनाथची कृपा, आईवडिलांची पुण्य, गरिबांचे आशीर्वाद, महेंद्र शेठ पुन्हा आले दुसऱ्या पर्वासाठी. आता आम्ही हॅट्रिकची वाट बघू. तुर्तास थांबतो.